हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर रात्री खूप उशीर झाला होता यायला आम्हाला, 10:30 वाजलेली होती, त्यामुळं मग काही व्हिडिओचा एंड केला नाही आणि शूट घेतलं नाही तेव्हा मी. तर चला, तर त्यामुळं मग आलो आणि लगेच घरून दूध वगैरे आणलेलं होतं, ते तापत ठेवले आणि झोपून घेतल्यानंतर खूप थकलो होतो काल आणि डोकं बी खूप दुखायचं माझं उन्हामुळं. तर चला आता आहे ना गणपतीचं डेकोरेशन केलेलं होतं ना, तर हे काढून घेते. हे बघा, इथे हे डेकोरेशन ना आता बाप्पांना हळदी कुंकू वाहून हे देवपूजा करत होते, होत आली त्यांची देवपूजा, तर त्यांच्याकडे देते आता मी त्या गणपतीला आंघोळ घालायला. चला तर गणपतीला हळदी कुंकू लावून घेते आणि दिव्याने आरती करून ओवाळून घेते आणि मग डेकोरेशन काढते इथलं. गणपती गेले तर कसं सोनं सोनं वाटतं इथं. काढून घेते मी, इथलं आवरून घेते पहिले. ही काच पण पुसून घ्यावं लागेल बरं. थोडीशी हे झाडून घेऊ का? आणि हे पाणी ना तुळशीला टाकून देते. तुम्ही ते काढून टाकले. थांब ना, याच्यावर पाणी पडेल.
काय तरी पिशवीत भरा प्लॅस्टिकच्या.
गणपतीचं साहित्य परत पुढच्या वर्षी लागत, त्यामुळं मग या बॉक्समध्ये भरून ठेवलं आहे. चिकट टेपनी घे चिटकवून समिती याला.
बस ते.
बस झालं एकच. परत ते दीपावलीच्या वेळेस त्याच्यातल्या माळा लावायला काढायलाच लागेल.
व्यवस्थित करायचं.
धर दे ठेव ना आता वर. आवरलं आहे असं एकदम मोकळं मोकळं वाटायला लागलं इथं. आणि इकडच्या साईडला ठेवलं आहे आता टेबल, कॉम्प्युटर टेबल बी. हे बघा, गणपती बाप्पा गेले तर घरच रिकामं होऊन गेलं, ते कमीच झाली जागा, नाही तर किती गेलं होतं. इकडं डेकोरेशन केलेलं होतं तर भरल्यासारखं वाटायचं एकदम घरात. ते ना काट्याळ्या भेंड्या आमच्या वावरात होत्या, तर थोड्याशा होत्या मग आणल्या. आणि मिरच्या पण अगोदरच्याच होत्या फ्रीजमध्ये, त्या पण निवडून म्हटलं आता त्या धुवून आणि स्वच्छ करून एका डब्यात दोन्ही पण दोन प्रकारच्या मिरच्या होत्या तर त्या भरून ठेवू. आणि शेपू पण निवडून ठेवलेली आहे. चला आता हेच असं निवड नावडच घरून आलो ना, त्यामुळे जास्त वेळ लागला मला हे आवरायला. पण गणपतीचं डेकोरेशन पण काढायचं होतं, हे पण आवरायचं होतं, ते आवडलं. आणि थोडासा वाटाणा आणलेला होता, तो पण निवडून वगैरे दाणे वेगळे करून ठेवले त्या वाटाण्यांचे, तो पण भरून ठेवला आहे. चला आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, तर यांना दिलं होतं जेवण करायला, त्यांचं जेवण झालं आहे. सुमी तर मी जेवण करायला बसली आता, जेवण करून घेते. अजून कपडे बाकी माझे ते बी आवरून घेते, नंतर बोलते तुमचे. तर ते निवडून वगैरे ठेवलेले आहे. आणि स्वयंपाक झालेला आहे. पालकाची भाजी केली आहे, पोळ्या भात आणि ही इथं याची खोबऱ्याची चटणी केली थोडीशी. आणि हे घालचे मोदक पण बाकी होते काही. आम्ही कसं रात्री आता गावावरूनच उशिरा आलो 10 वाजता, तर जेवण करून आलेलो होतो, त्यामुळं मग ते मोदक पण तसेच राहिले, ते घेतलेले जेवण करायला. तर चला या तुम्ही पण जेवण करायला. आणि बाजरीचं दळण टाकलेलं होतं दळायला, झालं आहे ते पण दळून. हे बघ काढायचं आहे. आईकडून आहे ना बाजरी आणलेली होती, तर कधीच म्हटलं दळल दळल, पण मग दळलीच नव्हती ते. तर म्हटलं आता हे दळण करून बाजरीचं आणि मग दळून काढू. मग इथं धुवून वगैरे काढलं आणि मग आता बाजरीचं दळण दळलं आहे, भरून ठेवते. संकेतचा कॉल आलेला आता, संकेतशी बोलले, अर्धा अर्धा तास बोलले संकेतशी पण. मी स्वच्छ करून परत थंड व्हायला ठेवते. थोडंसं पावसाचं पण वातावरण झालेलं आहे बाहेर.
हो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर हा 2-3 दिवसाचा व्हिडिओ आहे.
तर स्वयंपाक करू राहिले, बाकीचं काम आवरलेले माझं, स्वयंपाक बनवू राहिले मी आता.
तिन्ही दिवसांचा थोडी थोडी क्लिप मी शूट केली होती. जरा माझ्या मागं धावपळ होती, बाहेर गेलेली होती, त्यामुळे पूर्ण दिवसभर काही मला व्हिडिओ घ्यायला जमला नाही.
तर स्वयंपाकामध्ये मी शेपूची भाजी केली आहे, हे बघा.
इथं काल गावाहून आणलेली होती ना, तर शेपूची भाजी केली आहे, पीठ पण भिजून ठेवलेलं आहे आणि डांगराची भाजी केली आहे. इथं पण कॉलेजला गेलेला आहे. हे पण आहे ना, आता चतुर्थीला पित्र आहे शनिवारी, तर मग गेले म्हणे उपास करूला सांगून येतो म्हणे मी. आणि तसंच थोडंसं एक दोन किराण्याचे वस्तू आणायच्या होत्या, मग ते आपण आणायला गेलेले हे. तर येतील तोपर्यंत मग माझा स्वयंपाक पण होईल. झाले आता भाज्या झाल्या आहेत, तर पोळ्याच बनवायच्या बाकी, पोळ्या बनवते मी आता. चला. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि उद्या ना आमच्या मामांचे पित्र आहे, तर मला भाजीपाला वगैरे घ्यायला जायचं आहे. आणि व्हिडिओला आज आहे ना खूप उशिरा, म्हणजे मी 5ला सुरुवात, 5:30ला सुरुवात केली आहे व्हिडिओला. हे बघा 5:30 वाजले. तर दिवसभर आहे ना सकाळपासून सारखं आवरत होती, वरून सगळी फरची वगैरे पुसत आणली, कंपाऊंड वगैरे धुतलं, सगळं काही आवरलं आणि व्हिडिओ काही शूट करत बसली नाही दिवसभरात. म्हटलं आता संध्याकाळीच मग आता भाजीपाला वगैरे घ्यायला जाते आहे, दूध पण आणायचं आहे, भाजीपाला आणायचा आहे. आणि कंपनीतून यांना ना मुलांना गुणवत्ता विद्यार्थ्यांना जे गिफ्ट मिळतं ना, तर ते मिळालेले आहे. ते काय मिळालेले हे पण तुम्हाला मी तिकडनं आले का मग दाखवते. तर चला आता मी भाजीपाला घ्यायला चालली आहे आणि सुमितने इथं अभ्यास करतोय. सुमितला क्लासला जायचं आहे, सुमितला पण 6 वाजता. तर तो काय माझ्याबरोबर येत नाही, मी एकटीच चालली भाजी मार्केटला भाजीपाला घ्यायला आता. चला तर मग निघते. बघा आलेली मी भाजी मार्केटला भाजीपाला घ्यायला. तर आज काही जास्त गर्दी नाही आहे भाजी मार्केटला. कारले काय भाव आहे? हां, भेंडी हो.
तर हे बघा, आली मी भाजीपाला घेऊन. इथं बाहेरच पिशवी ठेवली. आता इथंच निवडते मेथीची भाजी. चालला का समीर तू क्लासला? किती वाजता येशील?
8-9 वाजेपर्यंत.
ज्याने हे सगळं काही धुवून काढलं मी. मी आता ना इथंच भाजीपाला पण निवडते मी बाहेरच. भाजीपाला आणला आहे. भाजीपाला म्हणजे नुसते 3-4च आयटम आणायचे होते मला. मेथीची भाजी, डांगर, गवार आणि कारले. भेंडी पण परवाच्या दिवशी ना येताना घरूनच आणलेली होती भेंडी पण. पानं, आळूची पानं पण गावावरून येतानाच आणलेली होती मी त्या दिवशी. आणि दूध आणलं होतं आणि थोडासा म्हटलं खिरीला थोडा खवा टाकू, तर मग खवा आणला आहे थोडासा. चला आता मी ना ही भाजी वगैरे निवडून घेते आणि नंतर बोलते. निवडून गवारच्या शेंगा पण झाल्या आहे निवडून. आणि पूर्ण मार्केटमध्ये ना अशा गावठी गवारच्या शेंगाच नव्हत्या कुठंच, सगळ्या अशा चोपड्या शेंगा होत्या लांब लांब. पण मग कसं आहे आता नाविलाजी आणि उद्या मान आहे त्यांचं, त्यामुळं मग घ्यावाच लागल्या ते. हे बघा अशा मोठ्या मोठ्या सगळ्या. आणि मेथीची भाजी बाकी मस्त भेटली, 40 रुपयालाच जुडी होती आणि कोरडी एकदम. हे बघा एकदम छान भेटली मेथीची भाजी, ती पण निवडून ठेवली आहे आता. आणि त्या दिवशी त्यामागे ना 10 एक दिवस झाले असतील, गणपती बसायच्या अगोदर मला वाटतं हे गावाला गेले होते ना, तर यांनी 50 रुपयाची जोडी आणलेली होती. घरी माझ्या जावेनी घेतलेल्या त्या 2-3 जोड्या, तर मग त्याच्यातून त्यांनी एक जोडी आणलेली होती. तर एवढी एवढी जोडी होती पण 50 रुपयातला म्हणे. हे बघा. चला आता मी आहे ना बाकीच्या भाज्या बी थोड्याशा धुवून निवडून ठेवते, म्हणजे मग सकाळी कसं सोपं जाईल मला. 6:45 झाले, तर मी आता ना देवपूजा करून घेते पहिले. आणि हे बघा दुपारचे सकाळचे 2 पाट्या भांडे होते, तर ते भांडे वगैरे पण घासून आणि ते बी लावायचे बाकी आहे. लसूण सोलला दुपारी जरा, हे बघा लसूण बी सोलला. आणि दूधवाला आला होता तर दूध घेतलं आहे सुमितनी. हे गाईचं आहे आणि हे म्हशीचं आहे. म्हशीचं पण आणलं आहे मी 2 लिटर. तर हे ना ते
भेंड्या पण धुवून ठेवलेल्या आहे मी. आणि ही डाळ संध्याकाळी भिजत टाकावं लागेल, उडदाची डाळ. इथं दही पण लावलेलं आहे आणि दूध तर तापतंय. हे बघा, हे ना गावावरून आळूचे पानं आणलेले होते त्या दिवशी येताना, मग ते स्वच्छ धुवून वगैरे ठेवले, म्हणजे मग सकाळी लगेच त्याच्या वड्या लावता येईल.
भाजीपाला वगैरे निवडून ठेवला आहे मी आता. तर स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकात आता साधी काहीतरी भाजी पोळी बनवते मी, किसाची भाजी आणि पोळ्या बनवते. तर हे बघा, रात्री ना यांना काल गिफ्ट भेटले ना हे कंपनीतून, तर ते दाखवते मी तुम्हाला. मुलांना, गुणवत्ता विद्यार्थ्यांना हे बक्षीस भेटतं ना कंपनीतून, तर संकेतला आणि सुमितला भेटलेले आहे. ह्या दोन्हीपैकी एक एक वस्तू होत्या, ह्या दोन होत्या आणि ह्या दोन होत्या. तर दोन्हीतल्या पण मग एक एक वस्तू चॉईस करायची होती. मग एक एक वस्तू मग ही घेतली आणि सुमितला हे घेतलं आणि संकेतला ही घेतली. असं म्हणजे मग हे दोन्ही मिळून मग दोन्ही पण घरी आले आपल्या वस्तू असं, त्यामुळं मग हे घेतले. हे बघा, तर आता आपण खोलून बघू. हे बघा, याचं हे काय रे, केटल आहे ना हे,
हम्म.
इंस्टा क्रॉम्प्टनचे 1 लिटरचे. तर छान क्वालिटी वाटते हे बघा. अरे वा, भारी आहे ना.
हम्म.
हे बघ, आपल्याला मागच्या वेळेस भेटलेले ते पण असंच केटल आहे ना तुम्ही, ते पाणी तापवायचं वगैरे ते पण दाखवेन मी आता, ठेवून दिलेलं आहे.
केटल आहे, केटल आहे बहुतेक. ते छोटं आहे फक्त. हम्म.
आम्ही हिवाळ्यामध्ये काढलेलं होतं ते. आणि याच्यात अंडे बॉईल करायचं वाटतं बरं का हे.
हे भारी आहे आता हे असं.
आणि क्वालिटी पाहिजे किती छान आहे पण, मस्त आहे एकदम.
हम्म.
याच्यात काय काय करता येईल माहिती आहे का? भात शिजवता येईल. हे बघ, याच्यावर चित्र दिलेले.
हम्म.
हे बघ, कॉफी पण करता येईल, अंडे उकडवता येईल आणि पुलाव वगैरे, डाळ, राईस.
एवढं यूज करता येईल.
बॉईल करता येईल म्हणजे ते.
सगळं बॉईल करता येईल.
अण्णांना भारी दिलंय, डायरेक्ट ठेवून द्यायचं.
पण छान आहे ना क्वालिटी बघ ना याची, किती छान वाटते ना. आणि झाकण पण पाहिजे किती जाड आहे, मस्त आहे.
मस्त आहे काचेचंच.
ठेवायचं.
याच्यावर ठेवायचं.
हां, याच्यावर ठेवायचं आणि ही पिन खोचून द्यायची. किती छान वाटतं.
हम्म. हम्म.
आणि दोन्ही पण गिफ्ट असे ना उपयोगात येतील असे, मस्त आहे एकदम. मला तर ही खूप इच्छा होती बरं का ही घ्यायची. बऱ्याच दिवसाची ना खूप इच्छा होती ही घ्यायची, पण मग पप्पा म्हणे कंपनीतून भेटणार आहे आणि त्यांना अगोदर दाखवले जातात काय गिफ्ट भेटणार आहे काय नाही ना, हे सांगितलेलं राहतं. त्यामुळं मग ते म्हणे भेटणार आहे, नको घेऊ गिफ्टचे. तर तेव्हाच घेणार होते मी, पण ते म्हणे नको घेऊ म्हणे, आता नंतर घेऊ बघू म्हणे का काय वस्तू भेटते काय नाही, मग त्याच्यानंतर घे. हे बघा, हे पण किती छान आहे बघा, वायर आहे, मस्त आहे. हे पण क्रॉम्प्टनचंच आहे असंही है ना? छान आहे ना. आणि कंपनीतून आहे ना, कंपनीतून ज्या बी वस्तू भेटता ना चांगल्याच भेटतात.
मस्त आहे.
याच्या अगोदर आता तरी का थोडेसे हे देत आहे, कमी देत आहे, पण पहिले जे भेटायचे ना गिफ्ट म्हणून, एकदा तर हे भेटलेले फ्रीज भेटलेले आम्हाला. ते फ्रीज पण भरपूर दिवस आम्ही वापरलं होतं. नाही ते याच्या अगोदर आहे ना फ्रीज भेटलेलं होतं, त्याची पण क्वालिटी खूप छान होती आणि खूपच छान आहे. मला तर खूप आवडले हे बघ. <laughs>
भारी.
मस्त गिफ्ट देता. तसंच 15 ऑगस्टलाच देता कंपनीमध्ये गिफ्ट. जे लहान लहान मुलं राहता ना, तर मग त्यांना जास्त उत्सुकता राहते. त्यामुळं मग लहान मुलांना कसं नाशिकला कोणतं आहे रे ते पसा नाट्यगृह आहे ना, तर तिथं देता. मग असं 50-50 मुलांना देता तिथं बक्षीस आणि बाकीचे मग नंतरून देता. गेली ती 2-3 दिवसापूर्वीच वाटायला सुरुवात झाली ती कंपनीत, तर मग यांनी काल घेऊन आले ही. तर खूप छान आहे, मला तर खूप आवडले ही दोन्ही पण. हे बघ दोन्ही पण. आणि हे बघा, आवडले ना तुम्हाला पण गिफ्ट कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दोन्ही वस्तू कशा उपयोगात येणार आहे, बऱ्याच म्हणजे कंपनीतून ना बऱ्याचशा वस्तू ज्या काही भेटल्या ना त्या सगळ्या अशा उपयोगात येणाऱ्याची वस्तू. तरी आम्ही मागच्या वेळेस एक दोन असे आलेले त्यांना तसं गिफ्ट म्हणून देऊन टाकले. पण सँडविच वगैरे आपण करून बघू याच्यामध्ये एक दिवस. आता थोडीशी उद्याकडं पित्र आहे, त्यामुळं उद्या तर धावपळच आहे. आणि परवाकडं पण थोड्याशा वस्तू आम्हाला खरेदी करायच्या आहे. आम्ही कोणासाठी काय घेऊ राहिलो आहे काय नाही, कोणाकडं द्यायचं आहे ते बघशालच तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये, ते काय मी आता सांगत नाही तुम्हाला. आणि आमच्या घरी कोण येणार आहे ते पण तुम्हाला बघायला भेटेलच पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर आता मी ही ठेवून देते आणि स्वयंपाक करून घेते. चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.